नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की काय प्रस्तावना दिलेली, आपण शासन निर्णय पाहू. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना योजनांचा प्रचार प्रसार प्रसिद्धी करणे व त्यांच्या जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करण्यासाठी पन्नास हजार योजनादूत निवडण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. याबाबतची कार्यपद्धती पुढे नमूद आहे. आता या ठिकाणी पाहू शकता कार्यक्रमाची ठळक रूपरेषा. महाराष्ट्र शासनाच्या माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबविला जाणार. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक, शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक योजनादूत याप्रमाणे एकूण पन्नास हजार योजनादूत निवड करण्यात येईल. मुख्यमंत्री योजनादूत प्रत्येकी दहा हजार महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतासोबत सहा महिन्यांचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढविण्यात येणार नाही. मुख्यमंत्री योजनादूतच्या निवडीसाठी पात्रतेचे निकष: अठरा ते पस्तीस वयोगट, शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर, संगणक ज्ञान, उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे, उमेदवार महाराष्ट्राचा अधिवासी, उमेदवाराचे आधार कार्ड व बँक बँक खाते आधार संलग्न असावे. आता योजनादूत निवडीसाठी उमेदवारांनी सादर करावयाची कागदपत्रे. ऑनलाईन मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाला ऑनलाईन केलेला अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबत पुरावा दाखल कागदपत्रे, अधिवासाचा दाखला, सक्षम यंत्रणेने दिलेला वैयक्तिक बँक खात्याचे तपशील, पासपोर्ट साईज फोटो, हमीपत्र. नेमणूक प्रक्रिया. उमेदवाराच्या नोंदणीची व प्राप्त अर्जाची छाननीची प्रक्रिया माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थेमार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल. सदरची छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार करण्यात येईल. ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल. जिल्हा माहिती अधिकारी, जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार, जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधी यांना यांच्या समन्वयाने प्राप्त अर्जांशी संबंधित उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी करतील. सहा महिन्यांचा करार केला जाईल. कराराचा कालावधी कोणत्याही परिस्थितीत वाढवला जाणार नाही. जिल्हा माहिती. आता या ठिकाणी मुख्यमंत्री योजनादूत महत्त्वाची अट या yojnadoot कार्यक्रमांतर्गत उमेदवारांना सोपविण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. सबब या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या उमेदवारांकडून घेण्यात यावे. आता yojnadoot संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती घेतील. प्रशिक्षित योजनादूतांनी त्यांना नेमून समक्ष जाऊन पाहणी करतील. समक्ष जाऊन त्यांना ठरवून दिलेले काम पार पाडणे बंधनकारक आहे. विविध शासनाच्या विविध योजनांची प्रचार आणि प्रसिद्धी करणे करताना ग्राम पातळीवर यंत्रणांशी समन्वय साधणे आवश्यक आहे. आता या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. अर्ज प्राप्त अर्जांची तसेच अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रांची छाननी करणे व पात्र उमेदवारांना नावांची यादी जिल्हा माहिती अधिकारी यांना उपलब्ध करून निवडण्यात आलेले yojnadoot यांना जिल्हा माहिती अधिकारी यांच्या समन्वयाने समुपदेशन व निर्देशन, कामकाजाचे वाटप इत्यादीबाबत संनियंत्रण करणे. योजनादूतांना कामाचे वाटप झाल्यानंतर त्यांच्या दैनंदिन उपस्थितीबाबतचा हजेरी ऑनलाईन पद्धतीने अहवाल घेणे. मुख्यालय स्तरावर उपसंचालक, नोडल ऑफिसर यांना याबाबत आदेशान्वये असेल तेव्हा माहिती देणे. तसेच उपस्थितीबाबतचा अन्य बाबींचा साप्ताहिक अहवाल त्यांना सादर करणे. आता या ठिकाणी पहा तुम्ही, अंमलबजावणी पन्नास हजार योजनादूतांकरिता प्रति महिना दहा हजार याप्रमाणे सैन्य सहा महिन्याकरिता अंदाजे तीनशे कोटी इतका खर्च येईल. उक्त या ठिकाणी ही संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे या जी आरनुसार. तरी हा जी आर आपल्यास आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉ बॉक्सच्या लिंकमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे दिलेली आहे ही पी डी एफ. तरी आपण ही पी डी एफ त्या ठिकाणी जाऊन वाचू शकता पूर्ण.